हॅलो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. गप्पा मारूया छानपैकी स्वयंपाक करता करता. मी स्वयंपाक करायला बघा, मटण आणलेलं आहे, मटण शिजायला टाकलेलं आहे मी आता. काकांना ते पाय खूप दुखायला लागले, डॉक्टरनी सांगितलं तुम्ही बी बी काय म्हणते त्याला, बी विटॅमिन कमी आहे, तुम्ही चिकन मटण मासे खात असाल तर खाऊ शकता आठवड्यातून एकदा दोनदा. मग आणायचं नाही म्हणून ठरवलं होतं मी ह्या पौष महिन्यात, पण जाऊ दे म्हणलं आता. काका पण म्हणले मला खाऊ वाटायला लागले म्हणून आणलं, म्हणजे माझे मिस्टर. चला म्हणलं स्वयंपाक करता करता तुमच्याशी बोलावं म्हणलं मी. तर एक माझी मैत्रीण होती, तुम्हाला सांगते, एक माझी मैत्रीण होती, तिघं भाऊ होते त्यांनी आणि त्यांना एक नणंद होती. मैत्रीण म्हणजे त्यांना तीन तिघी सुना आणि त्यांना एक नणंद होती तिघा भावामध्ये. तीन कसं चार चार भाऊ होते त्यांना आणि एक नणंद होती. काय माहीत नाही त्यांच्या घरामध्ये काय नंदेचा त्यांना त्रास होतोय काय माहीत नव्हतं. पण ती मला एकदा काय म्हणली होती की सवत असावी पण नणंद नसावी. मला एवढं आश्चर्य वाटलं त्या गोष्टीचं, म्हणजे अजूनसुद्धा डोक्यातून गेलं नाही की असं का म्हणले असेल तिने. म्हणजे कसं असते, नंदनी नंदच्याच तेवढं ह्याच्यापुरतं राहायचं असते. नंदनी आपल्या भाऊच्या भावजाईच्या संसारामध्ये जर जास्त लक्ष घातलं ना तर भांडणं होते आणि भावजाया मग असे उद्गार असं बोलतात नंदविषयी. म्हणून तेवढ्यापुरतंच तेवढं नंदनी घरी आलं पाहिजे किंवा चार दिवस राहिलं पाहिजे. उगी नवऱ्याशी भांडणं करून यायचं, जास्त दिवस राहायचं, त्या भावजाईवर उगीच हे रुबाब दाखवायचा, आईला काय बी सांगायचं. एकतरी आपल्या नवऱ्याशी भांडणं करून यायचं ते यायचं आणि वरून त्या आईला भावाला काहीतरी सांगत बसायचं, नुसतं आराम काय करायचं, काम करू लागायचं नाही. काय काय नंदा अशा आहे ना, काय काय नंदा तशा नाही. काय काय नंदा माहेरी गेल्यावर सुद्धा खूप काम करतात, भरपूर काम करू लागतात आणि आपल्या भावजाईशी खूप छान त्यांचं नातं असतं. पण काय काय नंदा हे बघा, आता ही बाई कशी म्हणली मला, सवत असावी पण नणंद नसावी म्हणली तिने मला. म्हणजे एवढं नंदनी त्रास दिलेला असतो त्यांना, विचार करा. आणि काय काय जण म्हणतात की नणंद असावी पण मला सवत नसावी. सगळीकडनं प्रॉब्लेम आहे. मला त्या गोष्टीचं अजूनसुद्धा म्हणजे आश्चर्य वाटतं की बाबा हे असं का म्हणली असं, ह्याला काय एवढं असं घडलं असं तिच्या बाबतीत.
दुसरं काय, काहीतरी त्रास दिलेला असेल, हे करा ते करा. नंदाचं कसं लई रुबाब गाजवतात काय काय ठिकाणी नंदा. हां, पण मी म्हणजे नंदाच्या नंदाच्या पर्यंत राहावं ना, कशाला एवढं रुबाब गाजवायचा आणि आपल्या सासरी कशाला भांडणं करून यायचं नवऱ्याच्या सोबत, बरोबर आहे की नाही सांगा बरं. आणि यायचं ते यायचं आणि तिथं रुबाब गाजवायचा. उद्या आईच्या मागं लागायचं, बापाच्या मागं लागायचं. कुठल्या पण आईबापाची मुलगी ही लाडाचीच असते, सगळ्यांचीच मुलगी म्हणजे लाडाचीच लेक असते की नाही. एवढं तेवढा करणार उगी ते सासू सासऱ्याबरोबर भांडणं करायचं, निघून यायचं आणि माहेरच्या लोकांना त्रास द्यायचं. परत काय काहींचे तर छोटे मुलं पण असतात, मग ते मु मुलांचं सगळं आई करणार, ही बसून महाराणी बसून राहणार, टी व्ही काय बघणार, बाहेर काय जाणार, शॉपिंग काय करणार. आणि मग भाऊ काय म्हणणार आता, आईचं लाड करते म्हणल्यावर आईवडिलांसमोर भाई भाऊ काय बोलणार. तरी एक एक भाऊ बोलतात बरं का, की आईला डायरेक्ट आता बोलतात, हे काय आहे, किती दिवस येऊन राहायचं बहिणीनी, सण झाला वार झाला जायचं आपल्या आपल्या घरी निघून, असं बोलतात. पण काय काय ठिकाणी नाही. मग आता ती भाऊजाई नंतर म्हणली, मग आम्ही पण तुमच्या वडिलांना देतो म्हणली सोडून वृद्धाश्रममध्ये, आणि तुम्ही मग राहावा म्हणली तुमच्या आईजवळ म्हणली, मग नाहीतर राहावा म्हणली, मग जसं तुमचे सासू सासरा तुम्ही सोडून आला तसं आम्ही पण तुमच्या वडिलांना सोडून जातो म्हणली. मग महिनाभर ग बसली. महिना झाल्यानंतर मग ते भाऊजाई भाऊ नीट बोलना, मग तिनं सांगितलं नवऱ्याला, माझं चुकलं, मला माफ करा आणि मला घेऊन जावा. हे असं असतं, म्हणजे चुका करायचं. मी म्हणते यायचंच कशाला म्हणते माहेरी बदनाम करायला उगीच नाव आहे की नाही. त्याच्यामुळं आपलं नाव पण बदनाम होते, आईला त्रास होते, वडिलांना त्रास होते. वडिलांना पण आपली मुलगी जर घरी संसार करते, चांगला नांदती तर बरं वाटते ना. पण काय काय नंदाले आगाव असतात हे नाही, आग लावायचं, काहीतरी भांडणं करायचं, मुद्दाम स्वयंपाक करायचं नाही, मुद्दाम जेवायला हे कर ते कर हे कर सांगायचं आईला. म्हणजे कसली ग तुझी सून, हां काय वळण लावून ठेवले, ही तर एकतर सोडून आलेली असती सासरचं घर हिथं, आणि त्या आईला भरवायचं भरवायचं, असं झालं तसं झालं, स्वयंपाक चांगला केला नाही, हे चांगला. अरे एकुलती एक मुलगी तर ज्या घरात आहे ना त्या घरात तर त्या भाऊजांना खूप त्रास आहे. अजूनसुद्धा काय काय ठिकाणी आहे तसं, नंदाचा त्रास खूप असेल नणंद. मग सगळ्या पण नंदा तसे नसतात, पण काही ठिकाणी आहे अजूनसुद्धा. खेडेगावात तर खूप मान द्यावं लागतं नंदांना. नंदाच्या लेकरांनासुद्धा आहो जाओ बोलतात अजूनसुद्धा गावाकडं. आमच्यासुद्धा गावाला तसंच आहे, नंदाच्या लेकरांना पण मी नाही बोलत, मी आपलं ए बाबा जा बाबाच म्हणते, आरतुरच बोलते मी.
कारण ते एवढे लहान लहान छोटे आपल्यासमोर जन्मले, मला ते नकोच वाटते त्यांना बोलायला, त्याच्यामुळं. आणि मग त्रास देऊन देऊन झाल्यानंतर मग हे ह्याने इकडून भावजाईने त्रास चालू झाला की मग फोन करून निघून जायचं. मी म्हणते यायचंच कशाला मग भांडणं करायला. मग हे वाक्य माझ्या एकदम डोक्यामध्ये बसलं, बाई काय असेल असं भानगड, काय झालं. मग नंतर कळालं की योगी भावानं काय तर सांगणार, त्रास देणार, भांडणं लावणार, आईला काहीतरी सांगणार. मग आईला पण त्रास, आईला पण आई पण म्हणणार की काय रे तुझी बायको त्रास देते माझ्या पोरीला, चार दिवस माझं लेकरू आलंय, असं म्हणायची आई. ठीक आहे, मग लेकीचं रूम असतं, बेडरूम असती, दोन तीन दिवस ठीक आहे लेकीजवळ झोपणं किंवा थांबणं ठीक आहे. पण नंतरसुद्धा आठ दहा दिवस झाला तर ते लेकीच्याच रूममध्ये झोपतात काय काय जण. त्यांच्याकडे हॉल वगैरे असतं, मग हॉलमध्ये वगैरे अंथरूण टाकून झोपत नाहीत आई. लेकीकडे गेल्यानंतर वेगळं झोपायचं असतं, वेगळे रूम असते त्यांना झोपायचं असतं. नसली तर हॉलमध्ये झोपायचं, आहे की नाही. एक तर चार आठ दिवसामध्ये आपलं राहून जरा लेकीला भेटून जात नाहीत, पंधरा पंधरा दिवस महिना महिना राहतात लेकीकडे. का तर घरामध्ये तिकडं सून त्रास देत असते, करमत नसतं, म्हणून इथं येऊन स्टे करतात. स्टे केलं तर केलं, सुखाने गो राहतच आहेत. चिडचिड करून घ्यायचं, दुसऱ्याला चिडचिड करायचं, असं पण करतात. खूप ठिकाणी झालं आहे. <clears throat> नाहीतर मग लेकीला काहीतरी सांगायचं, मग तिला नाहीतर घेऊन जायचं जाताना, आम्ही घेऊन जातो चार आठ दिवस. सासू काय म्हणणार, मग नवरा काय म्हणणार, जावा घेऊन. <clears throat> किती दिवस राहणार तिथून, आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर राहणार. त्यांना परत त्यांना पण सहन होत नाही परत, ते सुद्धा परत वापस येतात सासरे. मग एक सगळ्यांचं एक लिमिट असतं, सगळ्यांना एक मर्यादा असते. ते सगळ्यांना आपल्याला म्हणजे कसं आपण हे ठरवलं नाही, सगळ्याला पहिल्यापासूनच असे नियम लागू केलेले आहेत, देवाच्यापासून केलेले आहेत. लग्न झाल्यानंतर आपण आईने लेकीकडे किती दिवस राहायचं, लेकीने आईकडे किती दिवस राहायचं, है ना, नंदनी कसं वागायचं, नणंद भाव आणि भावजाईकडे म्हणजे भावाकडे किती दिवस राहायचं, हे सुद्धा ज्याचे त्याला नियम ला लागू करून दिले. तर ह्या नियमाचं करून उलता पालता करून ठेवते त्याचा, काही त्याची संस्कृती प्रथा पाळत नाहीत आणि मग सगळं घरात भांडणं बिंडणं करून ठेवतात आणि स्वतःच्या स्वतःला तर त्रास आणि दुसऱ्याला पण त्रास देतात. हे असं काहीच असतं. मग मी म्हणून मग ते तसं म्हणतात मग भावजया, नणंद नसावी, सवत असावी पण नणंद नसावी असं म्हणतात अगोदरचे.
अगोदर म्हणजे कसं, मला एक जण म्हणली होती, माझी मैत्रीण होती त्यावेळेस, ती मला तशी म्हणली होती, तिचं वाक्य मला आठवलं. बऱ्याच दिवसापासून मी म सांगायचं म्हणून म्हणत होते तुम्हाला, हे नंदचं नातं किंवा आपल्या आईचं नातं, जावेचं नातं है ना, हे सगळं ना नाते नात्याप्रमाणेच राहायला पाहिजे. त्याचं जर तुम्ही अति केलं ना मग ते स्फोट होतो. म्हणजे कसं स्फोट कशाचा होतो माहिती आहे का? रागाचा स्फोट होतो. त्याच्यामधून एकमेकाबद्दल गैरसमज निर्माण होतात. असंच केलं, तसंच केलं, असंच झालं, आम्ही आलो घरी, तुम्ही नीट बोलले नाही, पण एक त्रास होतो ना दुसऱ्याला. त्यांच्या घरात कसं वातावरण वेगळं असतं, त्याचं त्यांना ते सवय लागलेली राहायची. तुम्ही येऊन काय तर त्याच्यामध्ये नियम घालता, असं नाही ना, हे असं करायचं, हे तसं नाही तसं करायचं, हे नियम तुम्ही काय घालायचं नसते. तुम्ही याचं का पाहुण्यासारखं चार दिवस राहायचं आणि जायचं असते निघून. ठिय्या मांडून कर्माला आहे सगळं व्यवस्थित आहे म्हणून तिथंच मुक्काम करायचा नसतं एवढा दिवस, असं पण असतं बरं का. आता आमच्या आई बघा किती दिवस झालं सांगते, लग्न झाल्यापासून पहिल्यांदा एवढे दिवस राहिली, आठ दहा दिवस, कधीच राहत नव्हती. नाही तर नको गं बाई म्हणली मला राहायला नकोच म्हणायची. नाही काय काय हरकत नाही. आता लेक आहे म्हणल्यावर लेकीकडं राहतच की आई, पण एक मर्यादा असते त्यांच्या. सगळ्यांच्या घरी सारखं नसतं ना, काय त्यांच्या घरी सासूच नसती, मग तिथं येऊन आई तिच्या मुलांना सांभाळणार हे ना, मग म्हणणार माझी आई आहे सांभाळायला, सासूला किंमत देणार नाही, सासऱ्याला किंमत देणार नाही, का तर हिची आई सांभाळायला, कारण हिच्या आईचं सुनाचं पटत नसतं, लेकीच्या घरी येऊन राहते ती, मस्त खाती पिती आपलं, आणि लेकीला शिकवते तुझ्या सासूचं इथं काय काम आहे, तुझ्या सासूला बोलूच नको, मी राहते ना, हे सगळं करते ना. मग पुढं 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 होऊन जावायच्या घरात सगळं करायचं, चांगलं चांगलं करून खाऊ घालायचं. मग जावई म्हणते माझ्या आईपेक्षा माझी सासूच चांगली, मला चांगलं चांगलं करून करून खाऊ घालते. असं घडतंय आणि घडतंय सध्या, डोळ्यासमोरची आमची गोष्ट आहे. आता तेजूला आमच्या खायला द्यायचं. अयो चला म्हणलं आज काम करत करत व्हिडिओ काढा जरा, निवांत वेळ मिळाला नाही तर सारखं गोंधळ चालू असते घरामध्ये. पोरी आल्यापासून ना गोंधळ चालू असते. आता ते घर आहे मला चालूच राहणार गोंधळ, त्यात करणे पण ना, त्यात पण जरा.